गेल्या अनेक दिवसांपासून ज्या सप्ताहाची चर्चा होती तो सप्ताह म्हणजे श्री संत योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज यांचा 178वा अखंड हरिनाम सप्ताह जो गोदावरीच्या तीरावर होतोय. ज्या संत भूमीमध्ये, ज्या भूमीमध्ये संत रामगिरी महाराज जे आहेत महंत, त्यांनी वास्तव्य केलं, त्याच परिसरामध्ये आता हा सप्ताह होतोय. तर या ठिकाणी सप्ताह कमिटीचे काही मेंबर, काही नागरिक, काही भाविक आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. गोदावरीच्या तीरावरती हा जो सप्ताह होतोय एक पर्वणीचा काळ आहे, कारण श्री संत नारायणगिरी महाराज जे होते त्यांची सुद्धा इच्छा होती की या भागामध्ये सप्ताह व्हावं. तर एकंदरीत काय नियोजन आहे? तर आता जसं की या ठिकाणी पुलाचं देखील काम झालेलं आहे, बॅरियरचं सुद्धा नियोजन आहे आणि दोन मुख्य विभाग जे आहेत जसं की मराठवाडा असेल आणि पश्चिम महाराष्ट्र असेल, तर काय नियोजन आहे आणि कशा पद्धतीनं या ठिकाणी तुम्ही सर्वजण काम करताय?
पहिल्या प्रथम बिंदास न्यूजचे मी स्वागत करतो आणि एक खेड्यागावाला गोदावरी नदीकाठी ह्या ठिकाणी 178वा सप्ताह सद्गुरू गंगागिरी महाराज यांचा आणि त्याचे प्रमुख महंत रामगिरी महाराज आहे. रामगिरी महाराज ही कर्मभूमी आहे. बाजाठाण, शनिदेवगाव, चेंडूफळ असेल, कमलपूर असेल, भामाठाण, हमरापूर, आवलगाव सर्वच परिसर असा कर्मभूमीचा इथं महाराज 14 वर्षे राहिले. त्यानंतर महाराजांची, नारंगिरी महाराजांची इच्छा होती त्या असताना की इथं आम्हाला या सप्ताह करायचा आहे. हे त्यावेळेस छोटासा सप्ताह झाला तर इथे उष्टी जागा झाली म्हणून असं म्हणले होते. परंतु तेच शिष्य महंत रामगिरी महाराज यांनी तो शब्द त्यांना माहिती होता आणि तो शब्द माहिती असल्यामुळे हा त्या आमच्या भागाला तो हा सप्ताह देण्याचा त्यांनी आम्हाला म्हणजे आम्ही आग्रह केला आणि त्यांनी आम्हाला हा सप्ताह दिला. पहिल्या प्रथम मी महंत रामगिरी महाराजांचे आभार मानतो. आता त्याचप्रमाणे आमच्या ह्या 7 गाव पंचकृषी आणि परिसर इथं जवळजवळ गायरान जमीन आहे जवळ 70-80 एकर, तिचं सपाटी करण्यासाठी खालीवर असल्यामुळे गोदावरी नदीकाठी खूप मोठं योगदान अनेक गावच्या शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर दिले, JCB दिले, सर्व काही खूप काही मदत केली. फक्त आम्ही त्यासाठी डिझेलच मदत दिली, डिझेल स्वरूपात मदत दिली.
डिझेल स्वरूपामध्ये
तर असा एक सप्ताह होतो आहे. तर तुम्ही बिंदाच्या माध्यमातून आमच्यापर्यंत त्यानंतर याच्या जागेचे स्थळ पाहणीसाठी आपले महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि महाराज सोबत होते. तो शनी मंदिराजवळ कार्यक्रम झाला. त्यावेळेस त्यांनी ह्या इतके खड्डे होते एक एक फुटाचे ह्या केटीवर, कारण याला 45 वर्ष झालेले हा केटीवर होऊन खड्डे पडले होते, जाण्या येण्यासाठी खूप अवघड होतं. मंत्री महोदयांनी ते बघितल्यानंतर तात्काळ त्यांच्या अधिकाऱ्यांना आदेश दिले आणि ते काम प्रत्यक्षात करून पण दिलं. हे तुम्ही बघताय आज पाठीमागं नदी वाहते आणि त्या कॉन्क्रीट स्टीलमध्ये काम केलं. तर पहिल्या प्रथम मी आमच्या अहिल्यानगर जिल्हा, वैजापूर तालुका असेल किंवा संभाजीनगर जिल्हा सर्व तालुके असतील यांच्या वतीने, भक्त परिवाराच्या वतीने जलसंपदा मंत्र्याचे आभार मानतो. आणि या आमची एक अजून एक बिनधास्त न्यूजला एक विनंती आहे का इथं एक 14-15 वर्षापासून रखडलेला शनिदेवगाव उच्च पातळीचा बंधारा व्हावा म्हणून एक इच्छा म्हणजे त्या सगळं काही क्युरी त्याच्यात कंप्लीट झालेलं आहे. तर आमची एक इच्छा आहे की जलसंपदा मंत्री महोदयांना सर्वच मुख्यमंत्री असतील, दोन्ही डेप्टी CM असतील, काय याचा बजेट टाकावं 285 कोटीचं आणि या सप्ताह कालावधी त्याचं भूमिपूजन करावं. दुसरी गोष्ट का अहिल्यानगर जिल्हा आणि संभाजीनगर जिल्हा प्रवरा संगमचा पूल सोडला तरी इथं त्यानंतर इथं पूलच नाही या 35-40 किलोमीटर अंतरावर इथं ब्रिज व्हावा अशी आमची सर्वांची भक्तांची काय हे, कारण इथं हजारो लाखो वाहनं या ठिकाणी जातात, हे तुम्ही बघता या ठिकाणी.
दोन दोन विभागांना जोडणार.
तर हा पूल सुद्धा एक नियोजित जास्त काही लागत नाही, 25 कोटी लागतात. आमच्या विजय पाटलांनी त्यावेळेस अजितदादांकडे फार आग्रह करून त्याच्यावर बजेट बी 10 कोटी चालू होतं, पण काही कारणास्तव ते थांबलं, तरी तो पुन्हा त्याला चालना मिळावी अशी एक आमच्या सर्व भक्त मंडळीची इच्छा आहे. जय हरी.
आपल्यासोबत आणखी भाविक आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीनं येथे नियोजन केले जात आहे? कारण दोन विभाग एकमेकाला जोडणार आहेत, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा या दोन विभागांच्या बाबतीत कशा पद्धतीनं तुम्ही नियोजन या ठिकाणी कराल? कारण पार्किंग व्यवस्था जी आहे तर हा एक पूल एकमेव असा मार्ग आहे की ज्या पुलावरूनच यातायात सुरू असणार आहेत. काय सांगाल?
खरं तर मी अगोदर बिंदास चॅनलवाल्याचे खूप खूप आभार मानतो, कारण आपण जो हा चॅनल चालवता हा खूप मोठ्या या परिसरात त्याचा हे जातो, त्या संदेश जातो आणि त्या संदेशमुळं आपल्याला या भागात कुठल्या कुठल्या सुधारणा करायच्या या बाबतीत आपले खरोखर आभार मानतो. आणि या सप्ताहाच्या बाबतीत बोलायचं जर ठरलं तर आता आपण या बंधाऱ्याजवळ उभा आहोत. अहिल्यानगरचा पूर्ण समाज ह्या मार्गे येणार आहे आणि त्या मार्गे येणार असल्यामुळं आपण सगळं कमालपूरची जी सार्वजनिक जागा आहे किंवा काही खाजगी जागा आहे, आता या शिरसाटने स्वतःची 5-6 एकर जमीन पार्किंग करता ठेवलेली आहे. आपण सगळ्या ह्या अहिल्यानगर जिल्ह्यातून येणाऱ्या सगळ्या भाविकांची पार्किंग इथं पलीकडेच ठेवणार आहोत आणि नदीच्या पलीकडच्या बाजूने, श्रीरामपूरच्या बाजूने, आणि ते सगळे भाविक या पुलावरून पायी येणार आहेत.
नदीच्या तिकडच्या बाजूला.
अशा पद्धतीने आपण ह्या भागातली पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. दुसरी पार्किंगची व्यवस्था आता आपण इथं समोर बघतो. इथून तर रामेश्वर मंदिर, इथून तर रामेश्वर मंदिरापर्यंत आपण ही पण जवळजवळ 10 एकराची जमीन पार्किंगसाठी होणार आहे. आणि त्याच्या पुढं आपले सोमनाथ भाऊ भराडे त्यांची पण जवळजवळ 20 एकर जागा आपण पार्किंगसाठी ठेवलेली आहे. त्याच्या पलीकडे त्यांचे चुलते कचरू पाटील भराडे त्यांची पण तिथं 20 एकर जमीन आहे आणि ती ती पार्किंगसाठी ठेवलेली आहे. त्या रस्त्याच्या अलीकडून जो जो रस्ता शनिदेवगाव चेंडू फळा जातो त्याच्या अलीकडून मेघडे गुरुजींची गुरुजी त्यांची जवळजवळ 15 एकर जागा आहे, ती पण आपण पार्किंगसाठी ठेवलेली आहे. त्यामुळे ह्या सप्ताहाकरता पार्किंग इतकी जवळ असल्यामुळं लोकांना या सप्ताहासाठी येण्यासाठी फार लांब पायी जाण्याची गरज भासणार नाही. कारण फार लांब पायी असेल तर माणूस कंटाळा करतो, जाऊ द्यावं त्या सप्ताह खूप लांब आहे, पार्किंग खूप लांब आहे. पण ह्या सप्ताहाकरता आपल्या जवळजवळ 1 किलोमीटरच्या आत सगळी पार्किंग असणारमुळं भाविक भक्ताची कुठल्या प्रकारची अडचण होणार नाही. आणि हा सप्ताह गोदावरी तीरी खरं तर 2 जिल्हे आणि 4 तालुके याच्या मध्यवर्ती आणि श्री क्षेत्र देवगड आणि श्री क्षेत्र योगाधाम सराला भेट यांच्या मध्यवर्ती ठिकाणी असल्यामुळं ह्या सप्ताहाचं इथं भाविक भक्त येण्याचं एक रेकॉर्ड होणार आहे. आणि हा 7 गावांनी मिळून केलेला सप्ताह हा भव्य दिव्य सप्ताह असा या इथे पार पाडणार आहे, अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे.
एक महत्त्वाचा विषय असा आहे की कुठली कुठली गावं प्रामुख्यानं या संपूर्ण नियोजनामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेली आहेत, कुठल्या कुठल्या गावांचा समावेश आहे, जी गावं
या ठिकाणी 178 जो सप्ताह होतोय, या 178 सप्ताहासाठी आमची म्हणजे सध्या तरी सप्तकृषी आहे, परंतु आम्ही सप्तकृषी म्हणण्यापेक्षा आमच्या महालगाव सर्कलमध्ये येणारे सर्व 18 गावं आहे आणि 18 गाव व्यतिरिक्त त्या ठिकाणी बाहेर आमचे नेवरगाव असतील, वाहेगाव असतील, या ठिकाणी घोगरगाव असतील आणि महालगाव सर्कल जवळजवळ आमचे 25 आणि पलीकडून भामाठाण असेल, कमालपूर असेल, हे सर्व गाव आमचे या सप्तकृषीमध्ये आम्ही समाविष्ट करून घेतलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात त्यांचाही सहभाग या ठिकाणी आम्हाला लाभतोय आणि आर्थिकही मदत करते. परंतु हा सप्ताह करत असताना हा सप्ताहाची दर्जा खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात वाढत गेला आहे आणि म्हणून आम्हाला लोकप्रतिनिधीच्या ठिकाणी आवश्यकता पडते आणि म्हणून आमच्या या सप्ताहाला जे येणारे काही मार्ग आहे या मार्गासाठी वैजापूर तालुक्याचे कार्यसम्राट आदरणीय आमदार बोरनारे सर यांनी मोठ्या प्रमाणात जे जे काही रस्ते असतील ते रस्ते अतिशय मुरुम टाकून मला किंवा चांगल्या पद्धतीचा एक आत्ता सध्या 40 फूट रुंदीचा हा जो संपला आपल्याला समोर रस्ता दिसतोय तो 40 फूट रुंदीचा रस्ता आदरणीय आमदार साहेबांनी पोकलेन पाठवून त्या ठिकाणी तो रस्ताचं काम प्रत्यक्षात केलेला आहे. त्यानंतर अतिशय पुन्हा आमचा नवीन जुना बाजारठाणा असेल या ठिकाणी लागणारे जेवढे अंतर्गत रस्ते असतील या ठिकाणी लोकप्रतिनिधींना आम्हाला शब्द दिला आहे आदरणीय बोरनारे सर असतील. त्याच पद्धतीने आम्ही श्रीरामपूर तालुक्यामध्ये सुद्धा लोकप्रतिनिधीकडे जाणार आहोत. मुरकुटे साहेब असतील किंवा त्या स्टँडिंग आमदार हेमंतजी ओगले साहेब असतील, अजून माजी आमदार असतील, कारण या सप्त्यासाठी मोठा सहभाग घेण्याची आवश्यकता आम्हाला सप्ताह कमिटीला भासणार आहे. आणि म्हणून अशाच पद्धतीनं या ठिकाणी सुद्धा वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन जे काही करण्यासाठी आदरणीय जिल्हा परिषदेचे बांधकाम आदरणीय अविनाश पाटील गालंडे हेही नेहमीच या ठिकाणी येत राहतात आणि तेही मार्गदर्शन करून या ठिकाणी अतिशय आम्हाला ते मदत करण्याचे सुद्धा त्यांनी या ठिकाणी शब्द दिलेला आहे. त्यांचं टोका या सर्वांचं मी सप्ताह कमिटीच्या वतीनं आभार मानतो आणि तुमच्या या ठिकाणी आल्याबद्दल व मुलाखत घेतल्याबद्दल आभार मानतो.
सगळ्यांच्या समन्वयामधून हा सप्ताह होणार आहे आणि भव्य दिव्य होत असलेला हा सप्ताह एक वेगळं लौकिक तयार करणार आहेत, कारण वैजापूर तालुक्याला लागोपाठ दुसऱ्यांदा लगेच हा सप्ताह मिळतोय. तर प्रामुख्यानं जनतेच्या प्रतिक्रिया कशा आहेत, एक भाविक म्हणून तुमच्या काय भावना आहेत, कशा पद्धतीने तुम्ही हिरिरीने या सप्ताहामध्ये भाग घ्याल?
आमचे जसे सप्तकृषी भाविक मन मन तन धनाना 2 महिन्यापासून काम करत आहे. वर्गणी, श्रमदान, घरी काय काही उद्योग नाही करता सगळी कमिटी सज्ज आहे. घोगरगाव असेल, इकडे नेवरगाव, वायगाव, चेंडूफळ, बाजाठाण, हमरापूर, आवलगाव, भामाठाण, कमलपूर, शनिदेवगाव हे भाविक मोठ्या उत्साहाना सप्ताह करताना 6 महिन्यापासून यांचे खूप धडधडीचे प्रयत्न चालू आहे. तसेच बाजाठाणचे सरपंच, चेंडूफळचे तिथे सोसायटीचे चेअरमन सीताराम पाटील भराडे नेते यांची खूप तळमळीची धडधडी महाराजापुढं आम्ही मांडली आहे. मागच्या सप्त्यात महाराजांना सांगू 6 महिन्यांना महाराजांना शब्द दिला. त्या शब्दाला सगळ्या गावकऱ्याच्या वतीनं मी आभार मानतो. आमच्या नेते मंडळी पळत आहेत त्यांची सुद्धा मी आभार मानतो. तुमची सुद्धा आभार मानतो. रामकृष्ण हरी.
मित्रांनो, हा भव्यदिव्य होत असलेला सप्ताह गोदावरीच्या या तीरावर होतोय. जसं एकीकडं अध्यात्माचं या ठिकाणी श्रवण करता येणार आहेत, त्याच पद्धतीनं आपण जर बघितलं तर पवित्र असं मानलं जाणारं गंगाजल त्याचं दर्शन या ठिकाणी होणार आहेत. अशा पद्धतीनं होत असलेल्या या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला येथे अनुभवता येणार आहेत. एकीकडं जसं तुम्ही माझ्या पाठीमागं बघतायत त्या ठिकाणी अध्यात्म सेवा जिथून मिळणार आहेत अशी भव्यदिव्य यंत्रणा असणार आहेत. एक भव्यदिव्य अध्यात्म मंडप असणार आहेत जिथून योगीराज श्री संत महंत रामगिरीजी महाराज हे भाविकांना संबोधित करणार आहेत. ती ती जागा त्या ठिकाणी आहेत. आणि जसं आपण इकडे बघितलं तर या ठिकाणावरून पवित्र असं ही गोदावरी नदीचं जल या ठिकाणून खळाळून गोदावरी वाहते आहेत. तर भाविकांसाठी ही आध्यात्मिक पर्वणी असणार आहेत. बिंदासच्या माध्यमातून आपण सप्ताहाचे सर्व अपडेट बघणार आहोत. MH बिंदास या फेसबुक पेजवरती तुम्हाला हे सर्व अपडेट पाहायला मिळतील. याशिवाय यूट्यूबवरती बिंदास न्यूज यावरती तुम्हाला हे सगळे अपडेट पाहायला मिळतील. याशिवाय इंस्टाग्रामला सुद्धा बिंदास न्यूज या आयडीला फॉलो करा, तुम्हाला सप्ताहाचे संपूर्ण एक्सक्लुसिव्ह अपडेट पाहायला मिळतील. हे संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. आणि सप्ताहाशी संदर्भात कुठली माहिती तुम्हाला हवी आहे ते सुद्धा कळवायला विसरू नका. रामकृष्ण हरी.